श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे भोगी, तसेच 14 जानेवारीला आहे मकर संक्रांत आणि 15 जानेवारीला आहे किंक्रांत. या दिवसांमध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. पण या दिवसांमध्ये जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागत असतात. भरपूर वेळा आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, मला उलट त्याचे दुष्परिणामच भोगावे लागले. मग आपल्याकडून देखील या दिवसांमध्ये जर काही चुका झाल्या तर आपण जी काही पूजा केली, सेवा केली त्याचे फळ न मिळता उलट दुष्परिणाम हे भोगावे लागतात. खरं तर आपण जाणून बुजून चुका या करत नाही, पण आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि त्यामुळे आपल्याकडून या चुका होऊन जातात. तर आता भोगी, मकर संक्रांत, किंक्रांत या 3 दिवसांमध्ये काय करावे, तसेच कोणत्या चुका करू नये, कोणत्या भाज्यांचा समावेश घरामध्ये आपण करायचा नाही, कोणती भाजी कोणता पदार्थ खायचा नाही, तसेच आपण या काळामध्ये कोणत्या वस्तू कोणालाही देऊ नये, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पिके वर्षानुवर्षे पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लाभतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद देखील घेत असतो. आता भोगी, संक्रांत, किंक्रांत या तिन्ही दिवशी आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आंघोळीच्या अगोदर कोणताही पदार्थ आपण ग्रहण करायचा नाही. तसे तर आपण आंघोळीच्या अगोदर चहा घेत असतो किंवा नाश्ता देखील करत असतो, पण या 3 दिवसांमध्ये आपण आंघोळीच्या अगोदर कोणताही पदार्थ ग्रहण करायचा नाही. विशेषतः भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी तुम्ही ही काळजी घ्यायचीच आहे. आपण जर असे केले तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असते. तसेच भोगी, संक्रांत, किंक्रांत या 3 दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. तसेच आपण 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ तर प्राप्त होतेच, पण त्यासोबत आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता ही निघून जात असते. आता संक्रांतीच्या दिवशी पिवळा रंग हा वर्ज्य आहे हे सर्वांनाच माहीत आहे, कारण की संक्रांत देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे त्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करत नाही. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी, भोगीच्या दिवशी आपण चुकूनही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. अगदी संक्रांतीला काळा रंग हा परिधान केला जातो. तसे तर आपण म्हणत असतो की काळा रंग हा अशुभ आहे, पण संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळा रंग हा परिधान करतात.
कारण की काळा रंग हा आपल्याला आतमधून उबदार ठेवण्याचं काम करत असतो. आता या तिन्ही दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये प्रसन्नमय वातावरण राहील याची देखील काळजी घ्यायची आहे. घरामध्ये भांडण तंटे वादविवाद चुकूनही करायचे नाही. अगदी सासू सुना असतील किंवा लहान मुले असतील तरी देखील आपण या गोष्टीची काळजी घ्यावी. भरपूर वेळा सासू सुनामध्ये किंवा जावं असतील त्यामध्ये भांडण तंटे होत असतात. मग अगदी संक्रांतीचा दिवस असला तरी पण आपल्या मनामध्ये जर आपण नाराज असो तर आपण जी काही पूजा करू, सेवा करू, त्या सेवेमध्ये आपले लक्ष लागत नाही आणि त्या सेवेचे देखील आपल्याला फळ मिळत नाही. त्यामुळे आपल्या मनामध्ये जो काही कडूपणा आहे तो आपण पूर्णपणे त्याग करायचा आहे आणि त्याच नंतर आपण सेवा करायची आहे. तसेच या दिवसांमध्ये आपल्याकडून कोणाचाही अपमान होणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. आता आपल्या अवतीभोवती असे काही व्यक्ती असतात, ते इतरांबद्दल वाईट बोलत असतात किंवा दुष्कृत्य करत असतात, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले वागतात, चांगले बोलतात म्हणून आपण त्यांच्यासोबत राहत असतो. पण या तिन्ही दिवसांमध्ये आपण या व्यक्तीच्या घरी अन्नसुद्धा ग्रहण करायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या 3 दिवसांमध्ये जर आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला आपण तसंच जाऊ द्यायचं नाही. मग तुम्ही अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. भरपूर वेळा आपण म्हणतो की या व्यक्तीकडे सर्व काही आहे, मग आपण तरी का या व्यक्तीला काही द्यावे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण जेवढे दान करत असतो त्याच्या कित्येक पटीने आपल्याला फळ हे मिळत असते आणि आपण जसे दान करतो तसेच पुण्यफळ हे आपल्याला मिळत असते. त्यामुळे आपल्याला कोणतीही वस्तू दान करायची असेल तर ती चांगल्या स्वरूपामध्ये दान करायची आहे. विशेषतः हळदी कुंकू असतं तर तेव्हा आपण या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आता भरपूर वेळा आपण प्लॅस्टिकच्या वस्तू दान म्हणून देत असतो, पण आपल्याला फळ देखील तसेच मिळते, कारण की तेच आपल्याकडे वळून येत असते. अगदी संक्रांतीच्या दिवशी आपण काही वस्तू वाण म्हणून देत असतो. मग अगदी संक्रांतीला हळदी कुंकू करत असाल किंवा रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करत असाल तर त्यामध्ये आपण पर्स ही चुकूनही कुणालाही वाण म्हणून द्यायची नाही. आता बाजारामध्ये भरपूर छान छान प्रकारच्या पर्स आपल्याला बघायला मिळतात, म्हणून आपण त्या वाण म्हणून देत असतो. पण आपण जर वाण पर्स म्हणून दिली तर आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई येण्याची दाट शक्यता असते. तसेच आपल्या घरामध्ये अलक्ष्मी येते, दारिद्र्य येते. त्यामुळे आपण पर्स ही कुणालाही भेटवस्तू म्हणून द्यायची नाही. तसेच चाकू असेल, सुरी असेल, या धारदार वस्तू, टोकदार वस्तू देखील आपण वाण म्हणून द्यायच्या नाही. मग मिरीपिन असेल तर ती देखील आपण वाण म्हणून चुकूनही कुणालाही द्यायची नाही. तसेच आता आपण कचरा काढण्यासाठी सुपली वापरत असतो, अशा वस्तू देखील दान म्हणून देऊ नये. तसेच किसनी असेल तर ती देखील वाण म्हणून द्यायची नाही. आपल्याला एखाद्या व्यक्तीला वाण म्हणून वस्तू द्यायच्या असतील तर त्या आपण चांगल्या द्यायच्या आहे. मग तुम्ही बांगड्या देऊ शकता, कुंकू देऊ शकता, टिकली देऊ शकता. ज्या काही सौभाग्याच्या वस्तू आहेत त्या सौभाग्याच्या वस्तू तुम्ही वाण म्हणून दिल्या तर आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होत असतं व आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही येत असते.
आता या संक्रांतीच्या दिवशी कुठे काही कार्यक्रम असला तर आपल्याला काही वस्तू या चुकूनही द्यायच्या नाही. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, मग आपली बहीण असेल किंवा जवळची एखादी मैत्रीण असेल, अशा ठिकाणी आपण माता लक्ष्मीची चांदीची मूर्ती ही नेत असतो, पण आपण चुकूनही द्यायची नाही. आपण जर असे केले तर आपल्याच घरामधील अलक्ष्मी ही निघून जात असते. भलेही तुम्ही दुकानातून मूर्ती घेत असाल तरी पण आपण असे करायचे नाही. मग तुम्ही दुसरी कोणतीही वस्तू गिफ्ट म्हणून देऊ शकता, पण आपण माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा देवी देवतांचे फोटो असेल तर ते आपण गिफ्ट म्हणून द्यायचे नाही. तसेच जे काही पूजेचं साहित्य असतं तर ते पूजेचं साहित्य देखील आपण गिफ्ट म्हणून द्यायचं नाही. मग तामण असेल, गडवा असेल तर या वस्तू देखील आपण गिफ्ट म्हणून द्यायच्या नाही. तसेच घड्याळ ही चांगली वेळ व वाईट वेळ दर्शवत असते, त्यामुळे ते देखील आपण गिफ्ट म्हणून कोणतीही व्यक्ती असो तर तिला हे द्यायचं नाही. या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मग वाढदिवस असेल किंवा कोणताही कार्यक्रम असेल, आता या व्यक्तीला आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील आपण चुकूनही द्यायचे नाही, कारण की यावर्षी संक्रांत देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. मग तुम्ही लाल रंगाची साडी देऊ शकता किंवा हिरव्या रंगाची साडी दिली तर अतिउत्तम ठरेल, पण आपण पिवळ्या रंगाची साडी ही चुकूनही द्यायची नाही. तसे तर पिवळा रंग खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा बृहस्पतीचा रंग आहे. भगवान विष्णूंना पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळा रंग आपला गुरुग्रह देखील बळकट करत असतो. पण यावर्षी आपण पिवळ्या रंगाची साडी असेल, वस्त्र असेल तर ते देखील परिधान करू नये. आता मग आपण पिवळ्या रंगाचं हळद देखील असते तर ती देखील वापरू नये का? तर संक्रांत देवीने केशराचा टिळा लावलेला आहे, त्यामुळे आपण हळद ही वापरू शकतो. तसेच संक्रांत देवीने मोत्याचे दागिने धारण केलेले आहे, त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी आपण मोत्याचे दागिने चुकूनही घालायचे नाही. मग गळ्यातला हार असेल किंवा हातातल्या बांगड्या मोत्याच्या असतील किंवा नथ ही मोत्याची असेल तर ती देखील आपण परिधान करायची नाही. तसेच संक्रांत देवीने जाईचे फूल हातामध्ये वासाकरता घेतलेले आहे, त्यामुळे आपण त्या फुलांचा गजरा देखील लावायचा नाही. तसेच संक्रांत देवी ही पायस भक्षण करत आहे, म्हणजेच ती खीर ग्रहण करत आहे, तर आपण या संक्रांतीला खीर ही चुकूनही बनवायची नाही. या गोष्टींची आपण काळजी घ्यायची आहे. आता कोणत्या भाज्यांचा समावेश करू नये. आता मकर संक्रांतीच्या दिवशी भरपूर ठिकाणी खिचडी ही हमखास बनवली जाते. खिचडीमध्ये आपण भरपूर डाळी देखील टाकत असतो, पण आपण मसूर डाळीचा वापर यामध्ये करायचा नाही. तसेच मांसाहार देखील पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. या तिन्ही दिवसामध्ये आपण मांसाहार करायचा नाही. अगदी भोगीचा अगोदरचा दिवस आहे त्या संध्याकाळपासूनच आपण या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आणि भोगी असेल, संक्रांत असेल, किंक्रांत असेल, या तिन्ही दिवसामध्ये मांसाहार हा तर पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण देखील काही ठिकाणी वर्ज्य केला जातो, कारण की तो तामसिक आहारामध्ये मोडतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.